सर्वांना नामाचा गजर या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. रामकृष्ण हरी. मी प्राध्यापक हरिभक्तीपरायण श्री शिवाजी महाराज शिंदे लंजवाडकर. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मूर्ती लहान कीर्ती महान अशा प्रकारचे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, आपल्या ओघवत्या आणि विनोदी शैलीने संपूर्ण कीर्तनातील श्रोते मंडळी यांना खळखळून हसायला लावणारे असे थोर समाज प्रबोधन हरिभक्तीपरायण मधुकर गिरी महाराज नानजकर हे तुम्हा आम्हाला सोडून गेलेले आहेत. त्यांना देवाज्ञा झालेली आहे आणि सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचे एकमेव उद्देश म्हणजेच मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशा प्रकारची त्यांची कीर्ती ही महान आहे. त्यांनी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा या चार राज्यामध्ये कीर्तनाची सेवा, नारदाच्या गादीची सेवा तन मन आणि निस्वार्थ हेतूने केलेले आहेत. बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. जग हे अज्ञानी आहे, आंधळे आहे आणि अंधश्रद्धेमध्ये वरचेवर गुंतत चाललेला आहे. आणि अशा अज्ञानी अंधश्रद्धेमध्ये पछाडलेल्या समाजाला जाग करण्यासाठी त्यांनी कीर्तनासारखा माध्यम, प्रभावी माध्यम महाराष्ट्रातला वारकरी संप्रदायाचा एकमेव, आणि या कीर्तनाच्या नारदाच्या गादीवरून त्यांनी भळ्या बाबळ्या समाजाला उपदेश केले विनोदी शैलीतून. आपुली हिता जो असे जागता धनी माता पिता तयाची या जगाच्या कल्याणा संताच्या भूती देह कष्टविती परोपकारे देखा रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तुझे साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असं म्हणणारे असे हे आमचे सर्वांचे लाडके हरिभक्तीपरायण श्री मधुकर गिरी महाराज नानजकर. आणि यांचे निधन म्हणजे यांना देव आज्ञा झालेली आहे आणि ते आपल्यात नाहीत. संपूर्ण वारकऱ्यांवर शोककळा पसरलेली आहे आणि खरंच दुःखद अंतकरणाने त्यांना या नामगजर यूट्यूब चॅनलतर्फे आणि हार्दिक म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहत आहे. आणि कीर्तन करीत असताना त्यांनी सर्वांना खळखळून हसविले. आजकालची तरुण पिढी व्यसनाच्या अधीन चाललेली आहे आणि या व्यसनापासून परावृत्त करून त्यांचे मन विठ्ठल भक्तीकडे, पांडुरंगाच्या भक्तीकडे लावण्याचा त्यांचा मार्ग होता. कर्तव्य दक्ष कशी मुलं बनतील, पुढची समाज पिढी, पुढची तरुण मंडळी कशा प्रकारे सुधारेल यावर त्यांचा कल होता. आणि खरोखरच आणि त्यांचे अनेक टी व्ही चॅनलवर आणि अनेक यूट्यूब चॅनलवर आणि बरेच कीर्तनाचे कार्यक्रम आहेत. संपूर्ण तळागाळातील जो समाज होता, श्रोतावर्ग होता, त्या सर्वांच्या मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये आणि बसलेले असे हे हरिभक्तीपरायण मधुकर गिरी महाराज बुटके होते. मूर्ती लहान परिकीर्ती महान आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्या दर्शनाचा योग मला गेल्या वर्षी आला, आमचे परमप्रिय गुरुतुल्य आदरणीय श्री रमेश महाराज मोरे मेहकरकर आणि मौजे होन्नाळी तालुका भाल देवणी जिल्हा लातूर महाराष्ट्र येथे पंचवीस वर्षापासून त्यांनी व्यासपीठ प्रमुख आहेत त्या गावातील सप्ताहाचे. आणि तेथेच आमचे मित्र स्नेही श्री औदुंबराव पांचाळ माजी सरपंच, तसेच श्री रामराव बिरादार आणि आम्ही प्रेमाने त्यांना सावकार म्हणतो, आणि तसेच हरिभक्तीपरायण श्री मनोहरराव पाटील होन्नाळीकर आणि या सर्वांच्या स्नेहाने मधुकर गिरी महाराजांचा कीर्तन श्रवणाचा योग मा मला मिळाला आणि मी त्यांचे दर्शन घेतलो आणि खरंच त्यांचे कीर्तन ऐकून मी धन्य झालो. सद सहज साध्या आणि सोप्या सरळ भाषेमध्ये विनोदी शैलीतून आणि समाजाला, तरुण पिढीला, सर्वांनाच कशा प्रकारे कीर्तनाचा, पांडुरंग भक्तीचा सोपा, साधा आणि सरळ मार्ग ते सांगत होते आणि प्रत्येकाला कर्तव्यदक्ष बनवित होते. आणि खरंच त्यांचे गुणगान कितीही आपण गायलो तरी कमीच आहेत आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. आणि पुनश एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक व्हिडिओ तरी तुम्ही खरे वारकरी असाल तर तुमच्या मित्राला शेअर करा, म्हणजे मधुकर गिरी महाराजांच्या.